नमस्कार, तर Sheti Raj यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज सकाळचे 8 वाजता आहे आणि दूध काढून ओके झालेलं आहे. गाडी आपण तुरीची खाली केली, तसेच आपण भूस टाकले आणि आता शेळ्या बकऱ्याला चारा बांधतोय. म्हणजे सगळं कसं एक टप टिप टप टिप टप टिप टिपाट टिप टिप टिपाट टिप टिप टिपाट करावं लागतं. कपाशीचा पाला. चला सगळ्यांनी उठा, स्टँडअप स्टँडअप. तर आपण आज रिअल ब्लॉग गावापर्यंत नेणार आहोत, गावामध्ये दाखवणार आहोत, तरी कोणाला नाराज व्हायचं काम नाही, बरं का? कुणी नाराज होऊ नका. पण इतकं छळाछळ नाही लागत मला. ही लयच खिचडी आहे, अर्धे हे अर्धे ते अर्धे ते, नको ते आता. नाही हिला ते मग दूध काढू गेलं असं ते म्हणून राहिली असती डबल गुन्हा माझं इन्कमचं.
सगळ्यांना चरण सगळे व्यवस्थित बांधले. उरलेला पाला कपाशीला इतका हिरवा पाला आहे, कोणी म्हणणारच नाही कपाशी आताची. चलो उठो, स्टँड अप, उठो. झालं तुमचं ओके. एक बकरी राहील. जनावरांचं भूस टाकून दिलं, टोपलं उचलून मध्ये ठेवायचं. चला उचलून मध्ये ठेवलं. अजून एका शेळीसाठी आपल्याला चारा नाही. ते दोन्ही जंक्शन बांधले, जंक्शन. आजचं बरं ऊन पडलं, कालपासून हा जोऱ्यात चालू आहे. सगळे 8 जणांचं मनापासून स्वागत. तुम्ही Sheti Raj यूट्यूब चॅनलला लाईव्ह आल्याबद्दल तुमचं स्वागत. हा पहा आपला पसारा खंजीरवाल या तुरीचं एक वैशिष्ट्य असं झालं. तर आज तुम्हाला गावापर्यंत आपण लाईव्ह घेऊन जाणार. लाईक तर केलं, तुमचं मनापासून दोघांचं स्वागत. तुम्ही पाहत असाल तर तुमचं खूप खूप स्वागत. सिटी मस्त रिअल लाईफ राहते हा शेताकडचे, एकदम शांतता, एकदम पर्सनॅलिटी, एकदम असं छान असं एकदम टकाटक असतं. शेतीमध्ये कसं राहतं, प्रॉब्लेमच नाही, नो प्रॉब्लेम. एका बकरीला बांधायचं बाकी होतं, चला काळ्या पिल्लीला चला बांधूया. याला बांधतो मी. ते गोऱ्यानं अख्खं पत्तर फाडून टाकलं. <laughs> किती जात डेंजर आहे. इकडून मी बकरीला पाला बांधतो ना.
अख्खं पत्तर फाडून टाकलं ना, अख्खं पत्तर. विचित्र विचित्र सहभागी रे. बाई सायलेंटमध्ये खातोय, ती बी मस्त खाते, ही दोन खाताय, हजारशी इकडे खातोय. चला शेणाचं टोपलं बाजूला, आपलं दूध न्यायचा वेळ झालेला आहे. एका हातात कॅमेरा घेऊन आणि कार्यक्रम करणं सोपा नाही, अजिबात सोपा नाही, करावा लागतो. आता कॅमेरा समोर चावी ठेवून देतो म्हणजे लक्षात नको बाबा. हा टिंग्या चितंग्या ओके, टिंग्या चितंग्या ओके. ही गाय पण ओकेमध्ये आहे, ती गाय पण ओके. म्हणजे गुड बाय, बाय बाय, फिर मिलेंगे चलते चलते. आपली दुधाची कॅन एकदा पाणी पिऊन घेतो. नाही खूप ताण लागल्यासारखं झालं आज. पळपळ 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 काय करते सगळे काळा घाल. जेवढं झापतं तेवढंच करायचं, नाही झापलं की नाही करायचं. आता हे चॅनल किती दिवसापासून बंद होत राव, कल्पना आहे का? बंद आहे का? ओके. गेटची अवस्था खूपच बिकट झालेली आहे. याला चुकून काय करते, टाइम भेटत नाही. काय झालं, लक्ष कमी राहायला लागलं. मित्रांनो तुम्हाला हरण दाखवतो मी, हरण बा, हरण, रानडुक्कर, लोधडे हे सगळेच आपल्याकडे येत असतात आणि शेतीचं खूप नुकसान करत असतात. आता ज्या हरणं आहे ना, ह्या हरणं आता डायरेक्टली तुम्हाला दिसू शकतात. हे बा दिसल्या का? कॅमेरा काय कॅमेरा आहे का बाबा? हरणा दिसताय का तुम्हाला?
तीन हरणं आलेले आहेत, तीन. काय करता, कॅमेराच थडकला असतो, तुम्हाला दिसत असेल. तीन हरणं आहेत, तीन. अरे लाईट दाखवायला रे कंपनी. अरे नुसतं पेरणंच लावलं, पाणी केव्हा भरायचं? 17 दिवस झाले पाणी नाही गावाला, अवघड आहे. लाईट बिल आलंय का नाही अजून? मैं एक मैं तू दोनों मिले इस तरह, का से तू नौ तरह. सकाळी 7 वाजेपासून, 6 वाजेपासून काम चालू होतं, तर संध्याकाळी 8 वाजेपर्यंत काम चालतं. <laughs> आणि ह्यावेळेस काय झालं, बरसात चांगली आली, म्हणजे पाणी चांगला पडला, त्यामुळे डबल पीक चांगलं सुरू झालं. कापूस 2 थैल्या, 3 थैल्या, 4 थैल्या, 10 क्विंटल निघतो. म्हणजे आजपर्यंत कारण शोधण्यात गेलं नाही याचं, का शोधल्या गेलं नाही, इतका कमी का होतो असं अजिबात असं काही शोधलं गेलं नाही किंवा असं काही झालं नाही. खूप रियालिटी आहे. सगळ्यांचं ॲव्हरेज घटलं, सगळ्यांचं ॲव्हरेज खटून खटून कमी झालं. सगळ्यात महत्त्वाचं एक तर भाव आपल्याला साथ देत नाही, त्यानंतर त्यामधलं वातावरण आपल्याला साथ देत नाही. आता रियालिटी अशी झाली, की शेतकऱ्यांना मुली का द्यायच्या नाही, हा एक भाग आपण घेऊन येणारच आहोत. कारण सुख कोणीच सांगत नसतं, दुःख हे प्रत्येकजण सांगतच असतो, असं रिॲलिटी त्याच्यामध्ये. आणि खूप महत्त्वाची गोष्ट आहे की शेतकऱ्यांना मुली भेटत नाही. महत्त्वाची गोष्ट का भेटत नाही, कशामुळे भेटत नाही, याचे कारणं खूप आहे. एकच कारण त्याला नाही आहे किंवा एकच कारण त्याला भेटत नाही असं नाही. तर चला, आजचा सफर चालू झालेला आहे. हम जाने किस तरह, कारण 3 दिवसापासून मला वाटतं कंटिन्यू आभाळ चालू होतं. हे बघा हरणा. मी तुम्हाला आहे ना एक दिवस चांगल्याच हरणांची कंडिशन दाखवणार आहे. किमान 15, 16, 18, 19 अशा हरणा इथपर्यंत येतात जातात, असं कंडिशन आहे. खूप हरणं आहे, पण आता काय करणार. ते कॅन भरून ठेवली, नानाबाबांना भरून ठेवली. बाबा एका हातात मोबाईल, दुसऱ्या हातात गाडीचा हँडल. हे बघा गाडीचं मीटर बंद. आता मला चालू करायचं आहे थोडंफार, मला आता टाकू 10-5 हजार रुपये. काळूबा कसा झोपला मस्त रिलॅक्समध्ये बसला तो. आणि आपण आहे ना गावामध्ये शूटिंग काढणार नाही, कारण लोक लई विचित्र आहे. आजही लोकांना सोशल मीडिया, यूट्यूब यासारख्या गोष्टीचा पासून राग वाटतो, त्यांना वेगळं वाटतं, वेगळं काहीतरी वाटतं. त्या आपण सोशल मीडियावर तुमच्या पद्धतीने येणार नाही असं मला वाटतं. <coughs> ला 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 ला. तर तुमच्याकडे पण आभाळ आलेलं आहे. आभाळ येऊन आता काय नुकसान होईल? आता नुकसान हेच आहे की बाबा मक्का असेल, तूर असेल, हरभरा असेल, हे जे पिकं आहे हे थंडीचे पिकं आहे, गहू असेल, हे थंडीसाठी पिकं आहे. याला पाणी थोडंफार कमी असलं तरी चालतं. आणि त्यामध्ये त्याला <clears throat> थंडीचा प्रमाण जास्त पाहिजे, पाणी कमी असलं तरी चालतं, पण थंडीमुळे हे पिकं येतात, चांगल्या पद्धतीचे राहतात. त्यामुळे याला थंडी खूप गरजेची. त्यामध्ये जर असा आढाव पाणी पडला तर या आढाव पाण्यामुळे त्याचं नुकसान होतं. नुकसान म्हणजे आळाई पडणे, तूट टाकले, म्हणजे असं याच्यासारखं नुकसान होतं. <coughs> चालूच आहे, आभाळ काही बंद होत नाही. आभाळाचं कार्यक्रम डुम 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 चालूच आहे.
रस्त्याची हाल खूप अवघड, रस्त्याचं हालची कमेंट होती कालची. हा जो रस्ता आहे हा आपला सार्वजनिक रस्ता आहे, डोंगरावर जाण्यासाठी हा रस्ता आहे. कालची कमेंट वाचतो मी, कारण आता काय होतं कंटिन्यू आपल्याला कमेंट येत नाही आणि मी गाडीच्या मागं बसलेलो आहे, पुढे समोरून बंधू गाडी चालवत आहे. बघा किती शानदार असं लुक तुम्हाला दाखवतोय रस्त्यानं. म्हणजे काही काही होत, घाणेरी घोणेरी यांच्यासारखे फुलं रस्त्याला किती लुक देऊन जातात. म्हणजे कोणतंही झाड हे निसर्गाने चांगलंच बनवलेलं असते. पाहण्याचा दृष्टिकोन सध्या चांगल्या प्रकारचा पाहिजे असं मला वाटतं. तर खूप महत्त्वाची गोष्ट आहे की आपण आपल्या पद्धतीनं निसर्गावर जीव लावला पाहिजे. मला वाटतं <coughs> निसर्ग तुम्हाला काहीतरी सांगतो, बाबा माझी इथे गरज आहे, मी निसर्ग म्हणून इथे राहिलो पाहिजे, निसर्ग म्हणून मी इथे वाढलो पाहिजे, कारण निसर्ग खूप महत्त्वाचा आहे या पृथ्वी तलावर. ही जी पृथ्वी आहे, हा जो ग्रह आहे पृथ्वी, हा ग्रहावर किमान झाडांचं खूप महत्त्वाचं आहे. चाणक्याचा एक दृष्टिकोन असा होता की लोक डोंगरामधले झाडं जेव्हा नष्ट होते ते निसर्गापेक्षा माणसालाही ते घातक असते, म्हणजे त्याचे परिणाम माणसालाहीच भोगावे लागतील. जसं त्यानं केलं तसं त्यालाच भोगावं लागेल. म्हणजे काय झालं माहिती आहे का, याच्या आधी डायनासोर नावाच्या प्राणी या पृथ्वी तलावर राहत होते, काही कालांतरानं त्यांचे नष्ट झाले. म्हणजे आपणही त्या दिशेने चाललो आहे का, म्हणून निसर्गावर जास्त प्रेम मी करतो. प्रत्येक वर्षामध्ये एक तरी झाड लावण्याचा प्रयत्न करतो. काही गोष्ट प्रत्येका ठिकाणाहून आपण काहीतरी निसर्गाला आपल्या पद्धतीने करता येईल अशा पद्धतीने आपण करत असतो. त्यामध्ये काही अडचण नाही, काही मोठा आपण रिअलीच काही असं सांगत नाही बा, आडम धडम असं काही नाही आहे. चांगली गोष्ट आहे की आपण <coughs> चांगल्या प्रतीने त्याच्यामध्ये करायला पाहिजे. माझं तेच म्हणणं आहे की आपण असे झाडंसुद्धा बांधावर लावले तरी काही हरकत नाही. हो ना, कारण त्या बांधापासून उत्पन्न आहे. म्हणजे माझे अशा ऑलरेडी व्हिडिओ आहेत, तुम्ही जाऊन बघू शकतात, पाहू शकतात, करू शकतात, काय अडचण नाही. पहा चुली, पहिले मातीच्या चुली असायच्या, मातीच्या चुली एकदम मस्त वाटायच्या, एकदम भारी वाटायच्या ना मातीच्या चुली. पळकाट्या उपटून डायरेक्ट चव पेरवा लोक.
काही भेटायलाच तयार नाही. किती मस्त आरामशीर राहतात लोक. माणसाने निसर्गावर, आपल्या पृथ्वी तलावर आपण जन्म घेतला. पहा हे टोळकं पहा तुम्ही कुत्र्याचं. हाड ते कुत्रे का काय? तर चला, मी ती रजा घेतो आणि अशाच प्रकारे तुम्ही 3 लाईक म्हणजे माझ्यासाठी 30,000च्या प्रमाणे असं मानतो आणि माझं लाईव्ह स्ट्रीम मी संपवतो, कारण गावामध्ये लोक खूप विचित्र आहेत, त्यांना ते पसंत नाही कोणाच्या मोबाईलमधून दुसऱ्या मोबाईलमध्ये दिसणे. अपमान वाटल्यासारखं त्यांना वाटतो, त्यांना जरा वेगळंच काही वाटतं, त्यांना काहीतरी वेगळंच महसूस होतं ते, असं माझ्या विचार. <coughs> असो, आदर्श मंगल कार्यालय. गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा, यशोदेच्या काना बाळा. ना या रूम खेड मला विचारला असं त्याला पुरं खानदानच लोकायला सोडून गेलं काय. कसं झालं माहिती आहे का, प्रत्येकाला वाटतं आपल्याला याच्यापेक्षा जास्त इस्टेट पाहिजे, त्याच्यापेक्षा जास्त इस्टेट पाहिजे. असं प्रत्येकाला काहीच वाटत नाही की बाबा आपल्याकडे जास्तीत जास्त माणसं आकर्षित झाली पाहिजे, आपल्याला चांगल्या पद्धतीने बोलले पाहिजे. <clears throat> कोणालाच नाही वाटत. <clears throat> हां, आपल्याकडे झालं पाहिजे ना ते. <clears throat> माझा आणि लोकांचा जास्त ताळमेळ बसत नाही. माझं कसं माहिती आहे का, मी इंटरनेटशी जोडलेला माणूस आहे आणि इंटरनेटशी जोडला असल्यामुळे मी काही पण करतो. चला.